या ठिकाणी उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे 67 67 उमेदवार आणि या संकलनामाच्या प्रकाशनाला उपस्थित सर्व नांदेड शहरातील प्रतिष्ठित मंडळी, प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर गेल्या वेळेस जसे 73 लाख 100% भाजपच्या जागा यावेळेस या नांदेड मनपा याची मला कार्यक्रमाला आलात आणि आपलं मार्गदर्शन मला लागणार आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद मानतो. मी फक्त एकच म्हणल, आपल्यासमोर घोषणा दिली, आपण सर्वांनी एक घोषणा द्यायची आहे. मी म्हणेल, भाजपा म्हणू, भाजपा म्हणू.
आहोत. मी विनंती करतो की हा चलचित्रपट प्रदर्शित करावा.
देणारं, सांस्कृतिक वैविध्यानं नटलेलं आणि विकासाच्या मार्गावर आत्मविश्वासानं मार्गक्रमण करणारं शहर. विकासाच्या या वाटचालीला आता अधिक गती देण्याची वेळ आली आहे. वेगवान, दूरदर्शी विकासाच्या नव्या पर्वाचा भक्कम शुभारंभ करण्याचा निर्णायक क्षण येऊन ठेपला आहे. देशाचे लोकप्रिय, दूरदर्शी आणि खंबीर नेतृत्व पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र म्हणून उभं करण्याचा संकल्प केला आहे.
The national mission हम लोग.
भारतालाही अधिक आधुनिक, अधिक सक्षम आणि अधिक समृद्ध बनवण्याचा ठाम नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरली आहे. भारतीय जनता पार्टीकडे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि नांदेडच्या विकास प्रक्रियेत दीर्घकाळ अग्रणी राहिलेले माजी मुख्यमंत्री खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण यांच्यासारखे अनुभवी आणि विश्वासार्ह नेतृत्व आहे. माननीय खासदार अशोक केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आजवर नांदेडची अनेक विकास कामं, विविध प्रकल्प मार्गी लावले. त्यांची निर्मिती झाली असून अनेक तर जुने रस्ते आणि उद्यान, माता गुजरीजी पाटील, आर.के. लक्ष्मण यांच्या कॉमन मॅनचं शिल्प या सर्वांनी नांदेडच्या सौंदर्यात नवी भर घातली. महाविद्यालयाला जागा, स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी अनेक कामांच्या 12,000 घरकुलांचं काम पूर्ण झालंय. नांदेड शहरात झालेली उपाययोजना.